आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मळगंगा अंध अपंग सेवा संस्थाच्या संस्थापिका अध्यक्षा जाई उत्तम खामकर यांचे आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू झाले आहे. 100% अंध असलेल्या जाई खामकर यांनी शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे दिव्यांग मुलांसाठी निवासी महाविद्यालय 2019 साली सुरू केले आहे. सदर संस्थेमध्ये 35 दिव्यांग विद्यार्थी व 20 दिव्यांग विद्यार्थिनी व परिसरातील गरीब गरजू आर्थिकदृष्ट्या मागास 76 मुले शिक्षण घेत आहेत. राज्यामध्ये दिव्यांग मुलांना निवासी उच्च शिक्षण धोरण नाही. फक्त राज्यातील एकमेव न्यू व्हिजन कला वाणिज्य विज्ञान निवासी दिव्यांग महाविद्यालय हे कार्यरत आहे. विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षणासोबतच कला, गुण, व्यक्तिमत्व, कौशल्य अवगत व्हावे यासाठी सहाय्यक तंत्रज्ञानाचा वापर करून सदर महाविद्यालय सुरू आहे. 21 फेब्रुवारी 2019 रोजी उच्च तंत्रज्ञान शिक्षण विभागाचे मंत्री उदय सामंत यांच्याशी बैठकीत सदर महाविद्यालयाला अनुदान देण्यात सकारात्मक कार्यवाही सुरू झाली होती. उच्च तंत्र शिक्षण विभागाचे सर्व प्रशासकीय अहवाल व अत्यावश्यक कागदपत्र जमा करण्यात आली होती. त्यानंतर शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे होते. त्यांच्या समवेत 30 ऑगस्ट रोजी बैठक झाली. त्यामध्ये सदर महाविद्यालयास अनुदान देणे कामी निर्देश देण्यात आले होते. परंतु सदर विभागाचे सेक्रेटरी यांनी वेळ काढूपणा चालवला आहे. 13 ऑक्टोबर 2023चा जो निर्देश आहे त्यामध्ये वेळ काढूपणा चालवला आहे. उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांच्या आदेशास केराची टोपली दाखवली असल्यामुळे जाई खामकर यांनी सदर दिव्यांग मुलांच्या निवासी जेवण इतर शैक्षणिक कामासाठी अनुदान नसल्याने आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो आहे. म्हणून दिनांक 26 सप्टेंबर पासून सकाळी 11 वाजताच्या सुमारास आझाद मैदानात आमरण उपोषण संदर्भात निवेदन दिले होते. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मात्र अजूनही प्रशासनाचा कोणीही प्रतिनिधी आलेला नाही व याची दखल सुद्धा घेतली नाही. मुख्य संपादक अयुब शेख, आझाद मैदान, मुंबई.
न्यू व्हिजन कला वाणिज्य महाविद्यालयाचा दिव्यांग उच्च शिक्षण, दिव्यांगांच्या शिक्षणाची द्वारे मळगंगा अंध अपंग सेवेचा, न्यू विजन कला वाणिज्य महाविद्यालयाचा उच्च शिक्षण आमचा, उच्च शिक्षण आमचा, दिव्यांगांना उच्च शिक्षण, दिव्यांगांना उच्च शिक्षण, दिव्यांगांच्या शिक्षणाची द्वारे, दिव्यांगांची शिक्षणाची द्वारे आम्हाला उच्च शिक्षण, आम्हाला उच्च शिक्षण, आम्हाला उच्च शिक्षण, आम्हाला शिक्षणाचा दर्जा, आम्हाला उच्च शिक्षणाचा दर्जा, आमच्या निवासी कॉलेजचं अनुदान, आमच्या निवासी कॉलेजचं अनुदान कोण म्हणताय देत नाही?
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? मळगंगा अंध अपंग सेवे संस्थेचा, न्यू विजन कला वाणिज्य महाविद्यालयाचा. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.